नमस्कार, चला तर आज बनवूया चमचमीत अशी सर्वांच्या आवडीची aluvadi. सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि दोन चमचे पांढरे तीळ घातले. त्यानंतर त्यामध्ये ओबडधोबड वाटून घेतलेले लसूण, मिरची, जिरे, धणे आणि ओवा हे असं खलबत्त्यामध्ये कुटून मी त्याच्यामध्ये ॲड केलं. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ पण ॲड केलं आणि सर्व एकजीव करून नंतर त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हा इथे मी घेतलेला आहे चिंचेचा कोळ. चिंच भिजवून पाच मिनटं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, नंतर त्याचं पाणी करून ते ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. चिंचेचा कोळ वापरल्यामुळे वडी खाताना आपल्याला घशामध्ये खवखवत नाही. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही कोकमचं आगळ किंवा लिंबाचा रसही ह्याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी ॲड करून आपल्याला मिश्रण साधारण ह्या कन्सिस्टन्सीपर्यंत भिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, जेणेकरून ते पानाला लावल्यानंतर गळणार नाही. आता इथे मी काही लहान मोठी आकाराची अळूची पानं घेतलेली आहेत. याच्या पाठीमागे देठ काढून आणि ह्याच्या शिरा काढून ह्याला लाटण्याने प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण तयार केलेलं मिश्रण ह्या पानांवर माग आळूच्या पानांच्या मागच्या साईडने आपल्याला लावायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पानाला आपण हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. एका पानाला लावून झाल्यानंतर आपल्याला दुसरंही पान त्याच पद्धतीने ठेवायचं आहे, पण उलट्या बाजूने ठेवायचं आहे. आणि त्या पानाला सुद्धा आपण तयार केलेलं मिश्रण पूर्ण लावून घ्यायचं आहे पसरवून. तर अशा प्रकारे दुसऱ्या पानालाही आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. अशाच प्रकारे एकावर एक पानं ठेवून सर्व पानांना आपण तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने. सर्व पानांना मिश्रण लावून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आधी साईडने फोल्ड करायचं आहे, त्याला थोडंसं पीठ लावायचं आहे जे तयार केलेलं मिश्रण, जेणेकरून ते उघडलं जाणार नाही आणि पॅक होईल दोन्ही बाजूने. त्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा आता आपण ते फोल्ड करायला सुरुवात करणार आहोत. आता अशा पद्धतीने आपण पानांचा हा पूर्ण रोल तयार करून घेणार आहोत. मध्ये मध्ये थोडंसं मिश्रण लावायचं आहे जेणेकरून ते चिकटायला मदत होते आणि तो रोल उघडला जात नाही. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन तांबे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्यानंतर एका चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून शिजल्यानंतर वडी काढताना आपल्याला ती चाळणीला चिकटली जाणार नाही. तर अशा पद्धतीने चाळणीला तेल लावून भांड्यावर तो रोल शिजायला ठेवायचा आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं वाट बघायची आहे.
फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि आता बघा अशा पद्धतीने पंधरा मिनिटांनंतर आपला अळूचा वडीचा रोल अशा पद्धतीने शिजून तयार आहे. त्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर त्याचे असे पीसेस करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा किती छान. आता आपण ही परतून घेऊया. त्यासाठी एका तव्यामध्ये थोडंसं मी तेल घेतलेलं आहे. हे मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता. एक चमचाभर तेल मी घेतलं आणि त्यामध्ये हळूहळू एक एक करून सर्व वड्या मी त्याच्यामध्ये सोडल्या. शॅलो फ्राय करताना गॅस नेहमी स्लोच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच ह्या वड्या Kurkurit होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व वड्या एक एक करून तव्यामध्ये परतण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता ज्या मध्ये असतात त्या वड्या लवकर भाजल्या जातात आणि साईडला असतात त्या वड्यांना थोड्याशा भाजायला वेळ लागतो. सो आपण अलटीपलटी करून मधल्या वड्यानंतर साईडला घ्यायच्यात आणि साईडच्या ज्या वड्या आहेत त्यामध्ये आपल्याला शिफ्ट करायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरसुद्धा थोडंसं तेल ओतायचं आहे, आपल्याला सोडायचं आहे त्याच्यावर आणि त्यासुद्धा खरपूस अशा छानपैकी हलकासा ब्राऊनचा कलर येईपर्यंत Kurkurit होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघा आता आपल्या अळूच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. तुमच्यापैकी कोणाकोणाला अळूच्या वड्या खायला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि Kurkurit आणि तितकीच भन्नाट चवीची aluvadi खाण्यासाठी तयार आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.